चलो, जय भीम मित्रांनो. मी शुभम रमेश सोनाळे, रिपब्लिकन हक्क परिषद युवा आघाडीचा मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. मित्रांनो, आपण आता निघालेलो आहोत थेट बुद्धमूर्तीच्या नियोजित जागेवरती ITIला. आज आहे रविवार. ठरवल्याप्रमाणे संध्याकाळी 6 वाजता तिथे सगळ्यांनी जमायचं होतं. भेटूयात बुद्धमूर्तीच्या नियोजित जागेवर. जय भीम मित्रांनो. तर आपण पोहोचलेलो आहोत बुद्धमूर्तीच्या नियोजित जागेवर. तुम्ही पाहू शकता. हॅलो, जय भीम मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही आहे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची नियोजित जागा. मी जिथं थांबलेला आहे ही पूर्ण जागा तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीसाठी आपण नियोजित करून घेतलेली आहे मित्रांनो. हा पंचशील ध्वज आम्ही दर रविवारी बुद्धवंदनेच्या वेळी तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती इथं आणून बसवतो.
तर जय भीम. मी तुमच्या सगळ्यांना विनम्रतेची, नम्रतेची अशी विनंती करतो की दर रविवारी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हीसुद्धा या ठिकाणावर उपस्थित राहून आम्हाला सगळ्यांना हातभार लावावा. समाजासाठी सगळ्यांनी समोर येणं ही काळाची गरज आहे मित्रांनो. थांबतो. जय भीम, जय संविधान. जय भीम मित्रांनो. तर वंदनेला आपण सुरुवात करत आहोत. जवळपास एक 10-15 जणांची टोळी आलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, आता जेवढे आहेत तेवढ्यांना घेऊन आपण वंदना करूया. चलो, चप्पल काढून तिथं जायचं, पटकन जाय.
सम्मा सम्बुद्धस्स.
ठीक आहे, अभिजित.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो सम्मा सम्बुद्धस्स.
जोरात धरा. बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वेरमणि
पाणातिपाता वेरमणि
सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि
अदिन्नदाना वेरमणि
सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिच्छाचारा वेरमणि
कामेसु मिच्छाचारा वेरमणि
सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि
मुसावादा वेरमणि
सिक्खापदं समादियामि.
समादियामि.
साधु साधु साधू. buddha Namami, धम्मं नमामि, संघं नमामि. डॉक्टर babasahebambedkar चा, डॉक्टर babasahebambedkar चा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, डॉक्टर babasahebambedkar चा.
तर जय भीम मित्रांनो, मी शुभम रमेश सोनाळे, रिपब्लिकन हक्क परिषद युवा आघाडीचा मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. तुम्ही पाहू शकता ही तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती ITIच्या कुसुम सभागृहाच्या अपोजिट साईडला आपली ही जागा आहे. मी एक व्हिडिओ टाकला होता, भरपूर जणांनी त्याच्यावर कमेंट्स केले, लाईक केले की आम्ही येणार, आम्ही करणार, परंतु आम्हाला काहीच प्रतिसाद मिळत नाही मित्रांनो. buddha मूर्तीच्या जागेवरती दर रविवारी संध्याकाळी 6 वाजता होणारी buddhavandana ही फक्त 10 ते 15 मुलांसाठीच आहे असं मला वाटत आहे. मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांना आवाहन करतो की प्रत्येकानं दर रविवारी संध्याकाळी 6 वाजता संध्याकाळी 6 वाजेपर्यंत इथं जमून सपोर्ट करा आणि वंदनेला उपस्थित राहा. म्हणा जय भीम, जय संविधान.